समीक्षा चालली बारामतीला.
बाय.
इसको लेके जाएंगे बाहर के का.
जा बारामती लेके जा वेदांत.
आहे ना.
कोंबड्या तिकडे लय छान.
हाँ, कोंबडे.
कुकू कुकू.
तुतू हे कुठे चाललंय तुतूवाले? तिला वाटतंय मला पण जायचंय वाटतं.
बाय.
ही रडण नाही तर जाताना.
No no.
कारण की तिला फिरायला आवडतं, सारखी अशी करते.
नो.
असं म्हणा ते नाऊ नाही.
नाही, नो.
झोक्यात कुणाला झोपायचं?
असं काहीतरी वाजव ना.
दीदी, तुला काय तुझं घेतलंय ना सर? हा.
आले बाबा.
आली.
चप्पल.
रिक्षा तर लगेच येते.
त्यांना बारामती.
येतो म्हणलो सर.
बाय बानू.
बाबाला जायची जायचं.
नाही, आपल्याला नाही जायचं आहे.
प्रिशो.
प्रिशा, बाय.
बाय.
बसवली होती.
तर दिदी वेदान गेले सर्व. आता साफसफाई चालली. किचन साफ झालं आणि डोकं लय दुखायला लागले, कसं काय काय माहिती. आता पटपट आवरून मला पण नगरला जायचं आहे, त्याच्या तयारी करायची, पटकन आवरायचे. कारण नगरला काही कधी गेले तरी चालतं, गाड्या आपल्याला भरपूर आहे, नाही आडमार्गी गाव आहे, डायरेक्ट नगर किती वाजता जा, काही टेन्शन नाही. तर पटपट आवरते. आपल्याला माहेरी जायचं म्हटल्यानंतर किती आनंद असतो, वेगळाच आनंद असतो. तर चला, याच्या अगोदर गेले ते महिनाभर तिथं होते, पण तरी अजून आनंद होत आहे मला. व्हिडिओ कंटिन्यू करा. जाते, आवडते, भांडी घासायचे, भरपूर भांडी पडलेत घासायला, प्रमाणाच्या बाहेर पाणी लागलं. मी आलोय गार्डनमध्ये, श्री स्वामी समर्थ गार्डन, समर्थ संत सद्गुरू काय कर्जत नगर समर्थ गार्डन. कुलूप ओ, एंट्री कुठून आहे? ते अवघड आलं तर का आम्ही कसं आलं गेटमधून बंद, गेट बंद ना, असेच उड्या मारून आले. चला आता चालले.
लवकर जावा उजेडाच्या आत, म्हणजे कसं. काय नाही, एकच घसरगुंडी. कुठं चालली? जग घसरगुंडी खेळ. खेळा खेळा. अय्यो सोड ती खेळती. हे खेळ प्रांजल, ही खेळ इथल्या इथं. गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर चला, सकाळची वेळ आहे, तर आज मला जायचं आहे नगरला. तर पटपट आवरते. कालच जायचं होतं पण काल कॅन्सल झालं, त्याच्यामुळं आज लवकर सकाळी आवरून जायचं आहे. स्वयंपाकाची तयारी, इकडं पीठ मळून ठेवले, लय मळलं. आता पटपट चपात्या लाटून घेते, कारण ज्यावेळेस जायचं म्हटल्यानंतर लय घाई असते आणि त्यात पप्पा पाठी लागणार, आवर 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 आवर. त्याच्यामुळे आंघोळ वगैरे केले नाही तर तुम्ही म्हणता आंघोळ केल्यासारखं वाटत नाही. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. पुरी अजून झोपलेले आहेत मस्तपैकी, सगळे निवांत झोपलेत. चाललंय साफसफाई. आता माझे झालेत भांडे घासून, किचन साफ करायचे. प्रिशा मॅडम काय करतात? फॅन नका. चाललंय झोका द्यायचं. प्रिशा धोक्यात बसली वय. प्रांजल बसली होती मागाशी, काय झालं?
उतरवती तिला आगाव.
हे दीदीला झोपू दे ना, दीदीला झोपू दे.
नाही.
दीदीला
नाही. उठते.
दे.
तुम्ही मारलं विचारा.
कुणी मारलं? कधी मारलं?
इथं तर मारलं.
अरे
दे.
तिथं मारलं?
दीदीने मारलं.
जय जय बाप्पा.
त्या दुसऱ्या देशातले कसे होणार?
चावलं कोण दीदीला? कोण चावलं? तू चावली ना? तू चावली का?
अहो, एवढा मोठा साप.
तू चावली नाही?
बघू बघू.
नाही म्हणती.
नाही चावली.
चला.
नाही.